हा.
बायको लय वैताग देती, काय करावं काय कळाना.
मग तिला ठोकावी टाकली. दोन इंजेक्शन द्यायची.
हा.
डॉक्टरला सांगायचं आज जाऊन.
काय?
ती इंजेक्शन असं द्या, तिने येड्यावानीच केलं नाही पाहिजे.
अभी मजा आएगा ना भिडू.
काय येड्यावानी करते?
कालवण तिखट करती कालवण.
कालवण तिखट करती.
हा.
आपण पाणी वतून खायचं.
बाबूच लवकर लग्न ना करू.
नको करू.
हा.
का?
लग्न केल्यावर तुम्हाला जेवणाला लावायचा.
बाबू होय?
हा.
लावील.
हा.
लावील.
बायकोला जीव लावीन त्यो.
मग लावशील ना देऊ?
नाही नाही.
नाही लावायचं होय?
बायकोला लावणार.
हा?
बायकोला लावणार.
शाबास बेटा.
बायकोला होय?
हा.
मग नको करू लग्न. आणि मग कोण रे जीव लावील मला?
हा.
लावतो लावतो.
हा.
लावतो.
बायकोचं ऐकू नको म्हणावा.
ऐकल काय कर सांगता येते. अरे लय अशी झाल्यात होऊन गेल्यात.
हा.
बायकोला ऐकणारी.
नगरला येतात फिरायला?
नको बाबा.
मिसरी लय फेमस आहे नगरची.
मिसरी?
हा.
आणशील का?
आणीन ना.
किती देशील?
किती अर्धा किलो.
एवढी दे.
हा हा, बराच दिवस जाईन हाय ना?
हा, बराच दिवस जाईल, 2-4 महिने.
तपकीर वडी ती का?
तपकीर?
हा.
नाही नाही, तपकीर वडली ना फार मस्तकात जाती आणि मग लय त्रास होतो.
हा. माझी आजी वडी ती तपकीर.
वरती वय?
हा, तिला लय लागती तपकीर.
लय लागती?
हा.
नाही बाबा, आपल्याला नाही लागत.
जेवण कधी?
जेवण 12 वाजता.
किती वाजले दादा काय नो?
किती वाजले? 10 वाजले असतील. कोणा दिवस आलाय, येऊ गीता आलाय, 10च वाजले असतील.
लाईट आहे ते लाईट.
हा.
लाईट आहे.
ही वरली लाईट आहे.
हा.
दिवस कुठं आहे?